मित्रांनो, हा बघा आमच्याकडं पाऊस झाला आज पंधरा तारखेला. वड्याला पाणी आलं, चांगला सटकार झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही पाणी कसं वाहत आहे इकडं बघा. आणि तोडकर साहेबांनी सांगितलं होतं पंधरा तारखेला जालना जिल्ह्यामध्ये पाऊस होईल, तो झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या गंज्या जर झाकलेल्या नसल्या तर झाकून टाका, कारण की आमच्या बंधूचं असंच झालं. सोयाबीनची गंजी झाकलेली नव्हती आणि तो मंठ्याला गेला होता, मी वजरला गेलेलो होतो आणि अचानकच पावसाचं ढगाळ फुटलं आणि पेंडोळचा पाऊस झाला, त्याच्यामध्ये ती गंजी भिजली गेली. बऱ्याच जणांचं असं झालं, कारण की अचानक पाऊस येतोय आणि नुकसान करून जातो. त्याच्यामुळं आपल्या सतर्कतेनं, आपल्या हुशारीनं अगोदरच झाकपाक करून ठेवा, जेणेकरून आपले नुकसान झाले नाही पाहिजे. कसं आहे हे आता हे बघा किती ऊन तापलं आहे. शंभर टक्के पाऊस आल्याशिवाय राहत नाही, कारण की उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या मालाची काळजी घ्या, कारण की सोळा सतरा तारखेपर्यंत हे वातावरण सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपला माल सोयाबीन असेल तर झाकून ठेवा, कारण की जेणेकरून नुकसान झाली नाही पाहिजे. तर नक्कीच झाकपाक करा आणि आपले जनावरं पण चांगल्या ठिकाणी पोच सुखरूप पोहोचवा. हे बघा मित्रांनो, चांगलंच पाणी झालेलं आहे आमच्याकडे, पेंडोलचा पाऊस झालेला आहे समजा. आणि हे भेंडीचं बियाणं होतं बाहेर भिजलं आहे. त्याच्यानंतर आमच्या बंधूची सोयाबीनची गंजी पण भिजली. आणि आता म्हणजे चांगलंच ऊन चटकत आहे, तर बहुतेक पाऊस येण्याची शक्यता डबल आहेच. तर एका हिशोबानं पाऊस पाहिजे पण होता, कारण की ताडपत्त्या पडले. हे आपलं भेंडीचं शेत होतं, तर इथं पण ते आपण भेंड्या हे केले होते ते बी भिजले वाटतं. नराचे भेंड्या होते, तर ते भिजले बघा, बहुतेक पाणी गेलं त्याच्यात. हे काही हे असं होतं बघा, हे पण भिजलेलं आहे. आता भिजू दे, आता त्याला विलाज नाही. एकदमच रिचलं आहे आता हे. ह्या गुडगाव पाटीपासून पलीकडून पाऊस नाही, हा अलीकडूनच आहे. तर जाऊ द्या, बरा झाला, सरकेसाठी चांगला झाला समजा. थोडा सटकरा पाहिजे होता. तोडकर साहेबांनी सांगितलंच होतं आज पाऊस येणार आहे म्हणून, पंधरा सोळा तारखेला सांगितलेलंच आहे त्यांनी. त्या हिशोबानं झाला आपल्याकडं थोडा. फक्त नुकसानीचं नाही व्हायला पाहिजे, सोयाबीन हे नुकसान व्हायला नाही पाहिजे कोणाची.
चला तर मित्रांनो, अशा पद्धतीनं पाऊस झालेला आहे आमच्याकडं. आणि त्या वड्याला पाणी म्हणजे बंद झालं होतं, पण आता सुरुवात झाली परत. तर मालासाठी पाऊस चांगला आहे म्हणा. बघू आता, झाला तर बरंच आहे अजून. तर मित्रांनो, भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.